शिवसेना नेते आणि माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्या मातोश्री लीलाबाई गंगाराम कदम यांचं वयाच्या शंभरव्या वर्षी सोमवार दिनांक आठ डिसेंबर रोजी रात्री सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास जामगे येथे वृद्धापकालाने निधन झालंय. त्यांच्या निधनाची बातमी सर्वत्र पसरताच कदम कुटुंबासह संपूर्ण खेड तालुक्यात शोककळा पसरलेली आहे. मंगळवारी दुपारी एक वाजता जामगे येथे त्यांच्या अंत्यविधी मोठ्या शोकाकुल वातावरणात पार पडला. कुटुंबीय, नातेवाईक, गावकरी तसेच राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्यांच्या जाण्याने गावातील कदमांची माऊली हरपल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. लीलाबाई कदम यांचं मूळ गाव मंडणगड तालुक्यातील पालवणी असून त्यांचा विवाह खेड तालुक्यातील जामगे येथील गंगाराम कदम यांच्याशी झाला होता. शांत, स्थिर, धार्मिक, कष्टाळू व साधेपणाने आयुष्य जगणाऱ्या लीलाबाई यांनी सहा अपत्यांचं संगोपन जिद्दीनं व प्रेमाने केलं. त्यांनी प्रत्येक मुलामध्ये संस्कार, आदर आणि मेहनतीचे मूल्य रुजवले. त्यांच्या पाच मुलांपैकी विजय कदम यांनी उद्योग क्षेत्रात नावलौकिक मिळवला, तर दुसरे पुत्र रामदास कदम यांनी राज्याच्या राजकारणात महत्त्वाची ओळख निर्माण करत महाराष्ट्रातील अनेकांना प्रत्येक क्षेत्रात वेगळी ओळख निर्माण करून दिली. रामदास कदम हे शिवसेना पक्षाचे नेते असून त्यांनी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेतेपद व पर्यावरण मंत्री म्हणून देखील यशस्वीपणे काम पाहिले आहे. शिवाजी कदम हे शेतकरी तर अरुण उर्फ अण्णा कदम यांनी देखील समाजसेवेचा वसा हाती घेतलेला असून ते खेड पंचायत समिती सभापती ते जिल्हा परिषद माजी बांधकाम व आरोग्य सभापती अशा विविध पदांवरती त्यांनी काम करत आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. तर सदानंद कदम हे उद्योजक क्षेत्रात कार्यरत आहेत. लीलाबाई कदम यांनी एका मुलीसह एकूण सहा अपत्यांचं मायेने संगोपन केलंय. त्यांच्या संस्काराचा प्रभाव पुढील पिढीतही स्पष्टपणे पाहायला मिळतो. महाराष्ट्र राज्य प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, गृहराज्यमंत्री योगेश कदम, उद्योजक शैलेश कदम आणि उद्योजक अनिकेत कदम यांच्यासह संपूर्ण कुटुंब आज विविध क्षेत्रात आपली जबाबदारी समर्थपणे पार पाडत आहेत. मंगळवारी सकाळपासूनच लीलाबाई कदम यांच्या पार्थिव दर्शनाला तालुक्यातील नागरिकांसह राज्यभरातून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व समाज बांधवांनी मोठी गर्दी केली होती. अनेक वयोवृद्ध महिलांनी कदमांची माऊली गेली असे म्हणत अश्रुपूर्ण श्रद्धांजली देखील वाहिली. सामाजिक, राजकीय आणि व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांनीही जामगे येथे येऊन आदरांजली अर्पण केली.
गेल्या काही वर्षांपासून प्रकृती साथ देत नसतानाही त्या घरातील सर्वांना धीर देत होत्या. प्रार्थना, सद्विचार आणि एकोप्याचा मार्ग दाखवत राहिल्या. प्रेम, संयम आणि संस्कार यांचा आधार देणारी व्यक्ती म्हणून त्यांची एक वेगळी ओळख होती. त्यांच्या निधनाने एक आदर्श कुटुंब वत्सल व संस्कारशील मातेचं अस्तित्व हरपल्याची भावना संपूर्ण तालुक्यात व्यक्त होत आहे. जामगे या ठिकाणी संपूर्ण कुटुंबियांच्या उपस्थितीत त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुःखद प्रसंगी कदम कुटुंबियांप्रती सर्व स्तरातून शोकसंवेदना देखील व्यक्त होत आहेत.